Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. काय मित्रांनो, परीक्षेची तयारी जोरदार सुरू असेल. परीक्षेची तयारी करता करता रेडिओ M P S C Guru ऐकायला विसरू नका. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. असे जगा जसे तुमचा उद्या शेवटचा दिवस आहे, असे शिका जसे तुम्हाला कायम जिवंत राहायचं आहे. हा आहे महात्मा गांधीजी यांनी सांगितलेला विचार. आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या बारा मार्चच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी एकोणीसशे तीस साली ब्रिटिश सरकारने भारतात तयार केलेल्या मिठावर बसवलेल्या अन्यायकारक करामुळे महात्मा गांधी यांनी दोनशे मैलाच्या दांडी यात्रेला सुरुवात केली होती. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली भारतीय स्वातंत्र्य लढ्यादरम्यान झालेला मिठाचा सत्याग्रह हा भारतातील तत्कालीन ब्रिटिश शासनाने मिठासारख्या जीवनावश्यक गोष्टीवर लावलेल्या कराच्या विरोधात एकोणीसशे तीस साली घडलेला सत्याग्रह होता. यालाच दांडी सत्याग्रह असे देखील म्हटले जाते. मिठाच्या सत्याग्रहाची सुरुवात दांडी यात्रेने झाली. ही दांडी यात्रा साबरमती आश्रमापासून बारा मार्च एकोणीसशे तीस रोजी सुरू झाली. गांधीजींच्या बरोबर त्यांचे अठ्ठ्याहत्तर निवडक अनुयायी होते. त्यात सरोजिनी नायडू, इला भट यांचा देखील समावेश होता. यात्रा पुढे निघाली तशी तशी सहभागी लोकांची गर्दी वाढतच गेली. ही यात्रा चोवीस दिवस चालली आणि तिच्यातील लोक तीनशे पंच्याऐंशी किलोमीटरपर्यंत पायी चालले. यात्रा दांडी येथे समुद्रकिनारी सहा एप्रिल एकोणीसशे तीसला पोहोचली. त्या दिवशी जेव्हा सकाळी साडेसहा वाजता गांधीजींनी चिमूटभर मीठ उचलून कायदेभंग केला तेव्हा कायदेभंगाच्या मोठ्या प्रमाणावरील चळवळीची ती सुरुवातच ठरली. दांडीनंतर गांधीजींनी मीठ बनवत आणि सभांमध्ये भाषणे करत ते समुद्रकिनाऱ्याने दक्षिणेकडे जात राहिले. दांडीच्या दक्षिणेला पंचवीस मैलांवर असलेल्या धारासणा या ठिकाणी मिठाचा सत्याग्रह करण्याचे काँग्रेस पक्षाने ठरवले होते. पण त्यापूर्वी चार पाच मे दरम्यान गां-, रात्री गांधीजींना अटक करण्यात आली. दांडी यात्रा आणि धारासणा येथील सत्याग्रह यामुळे सर्व जगाचे लक्ष भारतीय स्वातंत्र्य लढ्याकडे वेधले गेले. मिठाचा सत्याग्रह म्हणजे असहकार चळवळीचा एक भाग होता. प्रत्यक्षात मिठावरचा कर हे केवळ निमित्त होते. गांधींना त्या निमित्ताने लोकसंघटन आणि लोकजागृती साधायची होती. मिठावरील कराच्या विरोधातील हे आंदोलन पुढे वर्षभर सुरूच राहिले. मिठाच्या सत्याग्रहाच्या आंदोलनाच्या दरम्यान साठ हजारहून अधिक भारतीय तुरुंगात गेले होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे नव्याण्णव साली सरकारी नोटांवर यापुढे महात्मा गांधीजींचेच चित्र असेल असा सरकारतर्फे निर्णय घेण्यात आला होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे तेरामध्ये यशवंतराव चव्हाण यांचा जन्म झाला.
ते भारताचे पाचवे उपपंतप्रधान, संरक्षण मंत्री व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांचा मृत्यू पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी झाला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झेक प्रजासत्ताक, हंगेरी व पोलंड नाटोमध्ये सहभागी झाले. बारा मार्च हा दिवस मॉरिशस या देशाचा राष्ट्रदिन म्हणून साजरा करण्यात येतो. आजच्याच दिवशी एकोणीसशे अडुसष्टमध्ये मॉरिशस इंग्लंडपासून स्वतंत्र झाला. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर चोवीस वर्षांनी ब्रिटिश सत्तेची सर्व जोखडे जुगारून देऊन मॉरिशस प्रजासत्ताक बनले. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठरामध्ये रशियाची राजधानी सेंट पीटर्सबर्ग येथून मॉस्को या ठिकाणी हलविण्यात आली. बारा मार्च याच दिवशी समाज विकासातील पहिली जागतिक परिषद या दिवशी संपन्न झाली होती. दोन हजार एक साली राष्ट्रीय एकात्मता, लोकशाही मूल्ये, सामाजिक आणि आर्थिक विकास या क्षेत्रातील बहुमोल कामगिरीबद्दल देण्यात येणारा यशवंतराव चव्हाण स्मृती पुरस्कार ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी व पर्यावरणवादी नेते सुंदरलाल बहुगुणा यांना प्रदान करण्यात आला होता. दोन हजार एक साली रॉबर्ट लुडलुम यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. ते अमेरिकन लेखक होते. त्यांचा जन्म पंचवीस मे एकोणीसशे सत्तावीस रोजी झाला. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये यहुदी मेनुहिन यांचा मृत्यू झाला. ते प्रसिद्ध व्हायोलिन वादक आणि वाद्यवृंद संचालक होते. त्यांचा जन्म बावीस एप्रिल एकोणीसशे सोळा रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अकरामध्ये दयानंद बाळकृष्ण उर्फ भाऊसाहेब बांदोडकर यांचा जन्म झाला. ते गोव्याचे पहिले मुख्यमंत्री, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे संस्थापक, उद्योगपती आणि दानशूर होते. त्यांचा मृत्यू बारा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे ऐंशी साली सुप्रसिद्ध तबलावादक वसंतराव आचरेकर यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. आजच्याच दिवशी एकोणीसशे बेचाळीसमध्ये रॉबर्ट बॉश यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते जर्मन अभियंते आणि उद्योजक होते. त्यांचा जन्म तेवीस सप्टेंबर अठराशे एकसष्टमध्ये झाला. अठराशे एक्क्याण्णवमध्ये नटवर्य चिंतामणराव कोल्हटकर यांचा जन्म झाला. ते अभिनेते व निर्माते होते. अठराशे चोवीसमध्ये गुस्ताव किर्चॉफ यांचा जन्म झाला. ते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू सतरा ऑक्टोबर अठराशे सत्त्याऐंशीमध्ये झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बारामध्ये कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांनी लिहिलेल्या संगीत मानापमान या नाटकाचा पहिला प्रयोग किर्लोस्कर नाटक मंडळींनी मुंबईतील रिपन नाट्यगृहात केला. आजच्याच दिवशी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मुंबई येथे झालेल्या बारा स्फोटांच्या मालिकेत तीनशेहून अधिक जण ठार झाले होते, तर हजारो लोक जखमी झाले होते. एकोणीसशे एक्क्याण्णव साली जेजुरी येथील खंडोबा मंदिरात चोरी झाली होती. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचे दिनविशेष हे सत्र कसे वाटले?
म्हणजेच आजच्या दिवसाची गोष्ट कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.